न्यूजमध्ये स्वागत. आज आपण आहोत माढा विधानसभेमध्ये. माढा विधानसभेमधील हे टेंभुर्णी गाव, या टेंभुर्णी गावची मोठी लोकसंख्या आणि ज्या टेंभुर्णी गाव हायवे लगत आहे, सुसज्ज असं गाव आहे, मोठी MIDC आहे. त्या ठिकाणी विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांनी केलेले विकास कामाचे एक आयडॉल गाव म्हणून हे टेंभुर्णी गाव ओळखलं जातं. या गावामध्ये आज शरदचंद्रजी पवार साहेबांची तुफान सभा झाली. सभेचं कारण अभिजित पाटील हे विद्यमान आमदार तुतारी या चिन्हावरती उभा आहेत. त्याच पार्श्वभूमीवर ही मंडळी त्यांच्या सभेला आलेत. 78 गावातील बापू आपल्यासोबत आहेत. तुमचं नाव काय?
बापूराव वसंत गायकवाड.
बापूराव गायकवाड हे आपल्यासोबत आहेत. यांची प्रसारमाध्यमावरती अतिशय तीव्र अशी भाषणं आम्ही बघितली, जनतेने सुद्धा बघितली. तुम्ही 78 गावात माढा शिरोळ शिराळ या गावाच्या नजदीक येता, काय संदर्भ आहे? 78 गावामधून तुम्ही अभिजित पाटील हा नौका उमेदवार आहे, काय वाटतंय?
हे पहा, आमच्या माढा तालुक्यामध्ये असा एक खामक्या उमेदवार आतापर्यंत मिळाला नव्हता आणि कट्टर नव्हता. आम्हाला अभिजित पाटील हे एक तरुण उमेदवार आहे आणि ती काहीतरी करण्यासारखा आम्हाला वाटतोय, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागं आहे. आणि राहिला विषय बबनदाच्या विकासाचा, आमच्या गावाकरता सीना माढा उपसा सिंचन योजनेची एक ही येते, पाणी येते, ती पाणी आमच्या 10% सुद्धा गावाला मिळत नाही. आणि आम्ही पाण्याच्या संदर्भामध्ये अनेक वेळा आम्ही बहिष्कार घालायचा प्रयत्न केला. आमदारांनी आम्हाला आश्वासन देऊन, आमदारच्या भावाने आम्हाला आश्वासन देऊन एक्झिक्युटिव्ह तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्यांनी सर्वे करायचं काम चालू केलं. आणि ज्या टायमाला मतदान झालं, मतदान झाल्यानंतर ही प्रक्रिया पण झाली, त्या टायमाला आम्ही विचारायला गेलो, दादा का पाणी येत नाही? तर तुमचं गाव चढावर आहे आणि आम्हाला त्या गावाला पाणी येत नाही, आम्हाला पुढची गावं भिजवायची. ह्याच्यामुळं आमच्या गावात असा भयानक उद्रेक झाला की आजपर्यंत आम्हाला चांगला उमेदवार नसल्यामुळं आम्ही जायचं कोणाच्या पाठीमागं, म्हणून आम्ही त्याला इतके दिवस सहकार्य करत होतो.
त्या ठिकाणी आपण बघितलं 2014च्या इलेक्शनमध्ये 42 गावातील विद्यमान जे काय कल्याणराव काळे होते यांना सुद्धा तुम्ही 78 गावातून त्या ठिकाणी कमी मतदान दिलं. काय काय गावात 5-5 10-10 मतं पडली. आणि तो संदर्भ असताना असं सुद्धा म्हणलं जातं की बबनदादा शिंदे यांचं 78 गाव ही घरची गाव आहे, ती त्या ठिकाणी खातं सुद्धा फोडलं जात नाही काय काय गावात. तो प्रकार कार्य कल्याणराव काळे यांना तुम्ही त्या ठिकाणी चुटका देऊन बाहेर काढलं.
हे पहा, ही सगळं चुकीचं आहे. कल्याणराव काळे हा उमेदवार त्या तोलामोलाचा नव्हता. अभिजित पाटलासारखा खामक्या उमेदवार जर असता तर त्याच वेळेस बबनदाची पलटी झाली असती, पण तो काय इतका सक्षम उमेदवार नव्हता, त्यामुळे ते झालं नाही. आणि 78 गावाचा विषय सोडून द्या, 78 गावात तुम्हाला 50%, 45%, 60% सुद्धा होणार. ह्याचं कारण एक सांगतो, आम्हाला उमेदवार चांगला पाहिजे होता, आम्हाला उमेदवार आमच्या म्हणजे आमची कामं करणारा उमेदवार पाहिजे होता. आता तो आम्हाला अभिजित आबाच्या माध्यमातून दिसतोय, म्हणून आम्ही अभिजित पाटलाच्या पाठीमागं आहे. दुसरी गोष्ट, ह्या 78 गावातनं एकही गाव तुम्हाला पाठीमागं राहणार नाही, अभिजित पाटलाच्याच पाठीमागं राहणार, हे तुम्हाला ठामपणे मी सांगतो. माझ्या लेकराशे पण सांगतो, माझं गाव हा शिराळमाढा आहे. माझ्या गावात 80% 90% दादा पंचायत समितीत सभापती होतं आणि त्या टायमाला आम्ही स्वतःच्या म्हाताऱ्या आम्हाला मतं कसं असतात बघण्यासाठी आम्ही पाटकुळी घेऊन गेलो, बैलगाडीवर घेऊन गेलो आणि त्यांचं मतदान आम्ही स्वतःने आणलं दादासाठी. दादाने काय केलं आमच्यासाठी?
काहीच केलं नाही. दादानी विकास केला, कुणाचा विकास केला? प्रत्येक वर्षात तो कारखाना करत गेला, स्वतःचा विकास केला. ज्या दादाला गाडी नव्हती, राजदूत गाडी होती, राखेलची गाडी होती, ती दादा आज 2-2 3-3 कोटीच्या गाडीने फिरतोय. दादाला 50 एकर जमीन होती, दादा 500-500 एकर जमीन त्याचे 2-4 ठिकाणी क्षेत्र आहे. हे कुठनं झालं? ही ह्याच्यात झालेलं आहे. त्यामुळे कशामुळे त्यांच्या पाठीमागे राहायचं? त्यांनी स्वतःचा विकास केला, आमचा विकास केलेला नाही.
त्या ठिकाणी 30 वर्षे त्यांनी आमदारकी भोगली, कुठेतरी विकासाच्या मुद्द्यावर तर राजकारण होतंय. अभिजित पाटील हे नौकी उमेदवार आहे, या ठिकाणी त्यांचा टिकाव लागेल का?
अभिजित पाटील हा माढा तालुक्यातल्या 78 गावामध्ये, कुठलंही गाव घ्या, 78 गावामध्ये अभिजित पाटील 50%, 60%, 45% मतं घेणार म्हणजे घेणारच. इथून कमीत कमी आमच्या अंदाजाने 10 ते 15 हजार अभिजित पाटला लीड माढा तालुक्यातल्या 78 गावातनं मिळणार. ही तितकंच काही
झटका द्यायची चर्चा लई मोठी आहे ना. जर त्या वर्षी त्या ठिकाणी संजय बाबा घाटणेकर हे असतील, जे इथले कोकाटे असतील, त्यांना सुद्धा झटका बसला होता.
नाही नाही नाही, कोकाटे किंवा संजय पाटील ही ह्यांची एकी होत नव्हती. दुसरी गोष्ट, ही एकामेकाच्या पायात पाय घालायची. संजय बाबाचं काम 5 वर्ष कट्टरपणे होतं. संजय बाबाला नियमाने तिकीट मिळायला पाहिजे होतं, पण एवढी यंत्रणा नसल्यामुळं आणि तुमच्या अभिजित पाटलापाशी यंत्रणा असल्यामुळं आम्हाला अभिजित पाटील चांगला वाटला, म्हणून आम्ही अभिजित पाटलाच्या पाठीमागे राहिलो.
त्या ठिकाणी मोहिते पाटील सुद्धा घराणं त्यांच्या पाठीमागे आहे. लोकसभेला या माढ्यातून 52,000चं लीड त्यांना गेलं होतं, परंतु यावेळेस तुम्ही तेच लीड या अभिजितबाबांच्या पाठीमागे ठेवणार का?
हे पहा, जी लोकसभेला घाललं तीच विधानसभेला घालणार, उलट त्यापेक्षा जास्त मतं पडतील, कमी मतं पडत नाही. ती माढ्याच्या 78 गावात कुठला बी तस द्या, प्रत्येक गावातनं धैर्यशील मोहिते पाटला लीड आहे. मी माझ्या गावात सांगतो, मी स्वतःच्या गावात सांगतो, दुसऱ्या गावात सांगत नाही. माझं गाव आत्तापर्यंत शिराळ 80% 90% बबनदाला मत व्हायचं. लोकसभेच्या टायमाला त्यांनी श्रीपूरच्या भाषणामध्ये सांगितलं की कमीत कमी आम्ही रणजित निंबाळकरला आम्ही 2 लाखांनी निवडून आणू, लीड निवडून आणू. ही राग आमच्या मनात बिनला आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की काही झालं तर चालेल, पण आपल्याला धैर्यशील मोहिते पाटलाच्या पाठीमागे राहून लोकसभेला सगळ्यात जास्त मतांनी लीड द्यायचं हे ठरवलं आम्ही. प्रत्येक गावागावात 1 रुपयाची कुठली अपेक्षा केली नाही, स्वतःच्या पदर खर्चाने स्वतःचेही करून प्रचार केला आम्ही. आणि आमच्या गावातून 404 मताचं लीड आम्ही शिराळबंद दिलंय. ह्याच्या अगोदर जे इलेक्शन होतं त्या टायमाला 50-100 मताच्या पुढं विरुद्धाला मतदान पडलं नाही. एका टायमाला बबनदाच्या बाजूने एवढं मतदान पडायचं.
त्या ठिकाणी आम्ही अनेक वेळा चर्चेतून ऐकलं की कुठेतरी दहशतीचं राजकारण केलं जातंय. तुम्ही 78 गावातला आहे, तसा काय प्रकार या भागात घडला का ह्याच्या अगोदर?
नाही, पूर्वी घडत होता, पण आता जनता हुशार झाली. आता पुढाऱ्याच्या पाठीमागे जनता कोण राहिलेली नाही. आता मतदार एकीकडे आहे आणि पुढारी एकीकडे आहे.
दहशतीला कोण खात नाही, जसा तसा ठोसा द्यायला तयार आहे आमची. आणि आम्ही त्याच्यासाठी सांगतो मला, आमच्यावर खोट्या नाट्या केशी करून आम्ही 6-6, 7-7 महिने जेल भोगले आणि त्याची आग आमच्यात उसळती, म्हणून आम्हाला हे करायचंय.
नेमकं काय म्हणजे आग उसळती म्हणजे काय?
काय झालं होतं, पूर्वी आमची भांडणं झाली होती शेतीच्या वादातून आणि त्या भांडणामध्ये मोहिते साहेबांनी 1 लाख रुपये माझ्याकडून घेतलं 326 करतो म्हणून. आणि ज्या दिवशी आमचा पेशी संपली आणि आम्हाला हे हजर केलं कोर्टात, त्या टायमाला सांगितलं की वरनं राजकीय दबाव आलाय, तुमच्यावर 307 दाखल झाली, आम्ही काय करू शकत नाही.
मोहिते पाटला, मोहिते साहेबांना कोणाचा दबाव?
माझ्यावर गुन्हा दाखल केला माझ्यावर स्वतः.
दबाव कोणाचा होता?
दबाव आमदारचा होता, दोघा भावांनी म्हणून केलता. का केलता याचं कारण की ज्या टायमाला भारताबा शिंदे जिल्हा परिषदला उभा होते आणि आम्ही भारताबा शिंदेचा अपक्ष असताना आम्ही प्रचार केलता, त्याची आग ह्यांना की आमच्या ह्या गावातनं विरोधक राहायला नाही पाहिजे, ह्यासाठी त्यांनी आम्हाला आमच्यावर गुन्हा दाखल केलता.
आपण बघितलं ही लोक 78 गावातली होती. मी पुन्हा एकदा म्हणतो की ज्या वेळेस 2014ला कल्याणरावजी काळेसाहेब या ठिकाणी उभा होते, हीच ती 78 गाव होती की ज्यांनी कल्याणराव काळेंना झटका दिला होता. काय काय गावात 5 मतं, 10 मतं, 100चा सुद्धा आकडा क्रॉस झाला नव्हता. पुन्हा तीच अवस्था अभिजित पाटलांची होणार का म्हणून या लोकांपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न केला. त्यांनी जी असणारी वास्तव परिस्थिती 30 वर्षाखालची दाखवली. नेमकं काय होणार हे आपण पुढच्या 1-2 दिवसात पाहणारच आहोत. तुर्तास तरी आम्हाला तुम्ही वेळ दिला आणि जो तुम्ही सांगितलं की PI Mohite साहेबांनी तुमच्याकडून प्रेशर घेऊन पैशाची काही आमिष केली किंवा दाखवली आणि त्या ठिकाणी आमदारांचा कुठेतरी प्रभाव त्यांच्यावर असल्यामुळे तुमच्यावरती अन्याय झाला, हे सुद्धा आपण बघितलं, यांच्या तोंडून आपण ते ऐकलं. नक्कीच याचा इम्पॅक्ट पडणार का, अभिजित पाटील यांना मदत होणार का, हे तुर्तास लवकरच आपल्याला समजणार आहे. येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे आणि 23 तारखेला कुणाच्या अंगावरती गुलाल पडणार हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुर्तास तरी हा व्हिडिओ इथे थांबूया आणि आपण सर्वांनी आम्हाला वेळ दिली त्याबद्दल तुमचा आभार आहे. धन्यवाद.